तर मित्रांनो बघा, राजस्थानीमध्ये माल घेतलाय, शिरोही पॅच मध्ये बोकड आहे मित्रांनो, क्वालिटी खूप छान आहे. केवढ्याला जोडी घेतली?
7,000ला.
7,000ला जोडी, 3500 रुपये कांदे. बरं, जोडीचे त्यांनी केवढ्याला किंमत सांगितली होती?
त्यांनी पहिले 7,000 सांगितले होते, आम्ही 5,000 मध्ये घेतले.
हा, 2500 रुपये कान.
हा.
आता
व्यापारी 2500ला बोलला होता.
2500ला बोलला होता, मग कितीला घेतले आता?
1600ला घेतला आहे, नाही 1500ला घेतला.
तर मित्रांनो बघा, 7.5ला जोडी घेतलेली, 3700 रुपये कान माल पडला आहे. नमस्कार मित्रांनो, Bokadwala Bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आज वार शुक्रवार रोजी आपण साक्रीच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि बोकड्यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, बरेच लोक शेळी पालनाच्या, शेळी, मेंढ्या आणि बोकड पालनाच्या प्रॅक्टिकल ट्रेनिंग बद्दल विचारत होते. तर मित्रांनो, येत्या 27 तारखेला म्हणजे 27 जुलैला आपण आपल्या फार्मवर शेळी, मेंढी आणि बोकड पालनाची प्रॅक्टिकल ट्रेनिंग ठेवलेली आहे. 2100 रुपये ट्रेनिंगची फी ठेवलेली आहे. मित्रांनो, ज्या लोकांना ट्रेनिंग घ्यायची आहे किंवा नवीन शेळी पालन करणाऱ्या लोकांना माहिती नाही का शेळी, मेंढी, बोकड पालन कसं करावं आणि त्यांना प्रॅक्टिकल प्रशिक्षण हवंय, तर अशा लोकांनी मला 9082628088 किंवा 8484810500 या नंबरला संपर्क करून ट्रेनिंगची चौकशी करावी. आणि आजचा जो काही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आजच्या व्हिडिओमध्ये शेळी, मेंढी, बोकड कोणत्या रेटने विकतायत या सर्व गोष्टी मी तुम्हाला कव्हर करणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Bokadwala Bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर मित्रांनो, दादांनी बघा दोंडाईचे दादांचे नेहमीप्रमाणे या ठिकाणी पिलू आणलेले आहेत, बराच माल विकला गेला बोलले आणि हे आता 3 नग त्यांच्याकडे उरलेले आहेत. या ठिकाणी मावशीन ते मागतायत बघा, बार्गेनिंग चालू आहे. पाहू आपण कसा सांगितलं आणि कसा मागतायत. क्वालिटी बघा, क्वालिटी छान आहे, एक नंबर माल आहे आणि हा सुद्धा त्यांचाच माल आहे, छान क्वालिटी आहे. बच्चे बघा, बच्चे छान आहेत. पाहू आपण मावशीन त्या कोणता बोकड घेत आहेत आणि कशी बार्गेनिंग होते सुद्धा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल मी. या ठिकाणी बघा, जितोबा पारधींनी माल काढून दिलेला आहे त्यांना 3,500 रुपये सांगितलेले आहेत. कसे मागतात पाहू आपण मित्रांनो, क्वालिटी छान आहे. तर मित्रांनो, दिलेलं नाही बघा, 1500 रुपयाला मागणी झाली होती, दिला आणि 3,500 रुपये सांगायची किंमत आहे. माल मस्त आहे, क्वालिटी छान आहे. एकदा विचारू त्यांना. माल बघा, माल खूप छान आहे. सरासरी काय रेंज लावली आबा आज?
तीन प्रमाणे.
3 प्रमाणे सरासरी देऊन मोकळं व्हायचं. तर मित्रांनो बघा, 3 प्रमाणे सरासरी देऊन मोकळं व्हायचं. 3.5 सांगतायत ते, 3 प्रमाणे देऊन मोकळं व्हायचं. क्वालिटी बघा, क्वालिटी छान आहे, माल मोठा आणलेला आहे, पिल्लं सुंदर आहे त्या ठिकाणी, माल मस्त आहे बघा. या ठिकाणी बघा, दादांनी मोठ्यामध्ये माल आणलाय, क्वालिटी छान आहे बघा.
दोन्ही 11,500, 11,500,
11,500ला जोडी सांगितले,
5.5 नाही एक सांगितलं.
5,500 रुपये कान,
5.5 एक सांगितलं, 11.5 सांगितलं.
11.5ला जोडी सांगून दिलेली आहे.
तुम्ही बी मागला.
पाहू आपण 5,500 रुपये कान सांगतायत दादा, ते कशा मागताय? 5,000 रुपये जोडी मागताय. 5,000ला जोडी मागितली मित्रांनो आणि 5,500 रुपये कान सांगायचे.
बच्चे बी भेटत नाही दादा, दूध बच्चे बी भेटत नाही.
5,500ला जोडी मागितलेली, दिलेली नाही. 11,500 रुपये जोडीचे सांगत होते. क्वालिटी छान आहे बघा, माल मस्त आहे. सरासरी 4-4 हजारने सोडून देतील, 8,000ला जोडी सोडून द्यायला पाहिजे त्यांनी. पिलं मस्त आणलेत, क्वालिटी छान आहे बघा. मोठा बोकड आहे मित्रांनो. लहान बच्चे आणलेत बघा दादा या ठिकाणी. क्वालिटी छान आहे मित्रांनो. व्यापारीचा माल आहे सगळा. 3-3 हजार रुपये सांगतायत ते, जास्त सांगतायत किंमत, पण पाहू आपण सध्या रेट टाईट झालेले आहे. 3,000 रुपये सांगायचे आहेत, कमी जास्त करून घेतील. माल मस्त आहे बघा. पिलू छान आणले त्या ठिकाणी. या ठिकाणी बघा मोठा बोकड आणलाय मित्रांनो दादाने. गरम आहे, अंडू आहे, अजून खसी केलेलं नाही. गावरान जातीमध्ये माल आहे, क्वालिटी छान आहे. केवढ्याला बोलले बाबा ते? केवढ्याला सांगितलं त्यांनी?
केवढा सांग?
12,000 आला. काय सांगायचे काय?
12.
केवढ्याला मागितलाय?
आपण कितला सांग? 9 मध्ये मागितलं.
9 मध्ये मागितलाय. तर मित्रांनो 12,000 सांगायची किंमत आहे बघा. 9,000 मागणी झालेली आहे. भाव पण शोधा कसा होतो, मस्त आहे. केवढ्याला तोडायचा आहे शेवट? शेवट काय अपेक्षा आहे?
11,500.
11,500 मध्ये. 11.5ची अपेक्षा करतायत ते बघा. 9,000 पर्यंत मागितला गेलाय. माल मस्त आहे मित्रांनो. 9.5ला मागितलाय, दिलेलं नाहीये. 9.5ला मागितला मित्रांनो. बाबाची 11,000ची अडी आहे. पाहू आपण कितीपर्यंत शोधा होतो शेवट. माल मस्त आहे, मोठा बोकड आहे मित्रांनो. अदंत आहे अजून, दुधाचे दात आहे, म्हणजे 12 महिन्याच्या आसपास वय असेल त्याचे. पिलं का पिलू खूप छान आहे मित्रांनो. माल मस्त आहे. 10,000 पर्यंत मागितला होता मित्रांनो. बाबाची 11 11.5ची अपेक्षा होती, दिलेली नाही. माल मस्त आहे बघा, पिलू छान.
मग
काठेवाडीमध्ये मोठा बोकड आणलेला आहे.
काय गेला
माल मस्त आहे,
त्या माग काढायचं ना मग. त्या 30ला तोंडाने मागला होता. मग त्या मध्ये नव्हता ना, मग दुसऱ्या मध्ये होता.
माल मस्त आहे मित्रांनो.
तेव्हा गेला असता ना 20-25 ला गेला असता तर 25-30 ला.
कितीला सांगताय ते?
20,000.
20,000ला. मागणी केवढ्याला झाली?
मागणी 20 ला झाली.
मागणीच 20ला झाली, मग केवढ्याला द्यायचं आहे?
जरी आमच्या अंदाजाने 30 एकला झाला पाहिजे.
बरं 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 मित्रांनो 33ची अपेक्षा 20,000 मागणी झालेली बोलतायत. माल मोठा बघा, क्वालिटी छान आहे मित्रांनो. इच्छा पिरियडला विकला आणि त्यांनी आता विकतायत ते. पिल्लू छान आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी पिल्लांचा शोधा चालू आहे. माल मस्त आहे मित्रांनो, क्वालिटी छान आहे मित्रांनो. हो आपण कसं म्हणतात काय म्हणतात ते. लहान पिल्लं आहेत.
पिलू छान आहे मित्रांनो. एक बोकड आहे आणि एक काय म्हणतात त्याला मेंढा आहे. मस्त आहे. केवढ्याला जोडी बोलले तू का हो? केवढ्याला जोडी बोललेले आहेत?
5.5-5 ला.
5,500-5,000 कानात कसे मागितलेले होते?
ते 3000 3.5 असं मागतात.
3,000 4,000 मागतायत. तर मित्रांनो बघा, 5,500 रुपये कान सांगायचे, 3,000 मागणी झालेली आहे. पिल्ल सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे मित्रांनो. एक बोकड आहे आणि एक गेट आहे. माल मस्त आहे बघा. या ठिकाणी बघा मित्रांनो, दोन कोकर आलेले आहेत. एक काळ्या रंगात, एक पांढऱ्या रंगात आहे. माल मस्त आलाय बघा. चालू आहे, चालू आहे, शोधा चालू आहे. पाहू आपण कसे मागतात दादा ते. माल मस्त आहे बघा.
सांगा ना तुम्ही 7 प्रमाणे.
6,000 प्रमाणे सांगितलेले आहेत मित्रांनो. मागणी काय झाली नाही. दुसरा शोधा चालू झाला या ठिकाणी परत बघा. पाहू आपण कसे म्हणतात. चालतंय ना. 6,000 रुपये कानाचे सांगायचे आहेत मित्रांनो. माल दिलेले नाही. पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो 2,000 सांगायचे होते, 1,000ला मागणी झालेली आहे. भाऊ 1100 1100 म्हणत होता. तेच पिलू आहे. भाऊ आता किती पैसे देतात ते. कटिंगसाठी माल चालला मित्रांनो बघा. 1,000 रुपयाला घेतलेला दादाने. बरेच वेळेला ना व्यवहार करतो आणि व्यवहार सांगत नाही लोक एवढे.
चांगलाच किंमत आहे.
पाहू आपण किती पैसे देतात. 800 रुपये दिलेले आहेत मित्रांनो. 1,000 रुपये दिले आहेत बघा पूर्ण. दादाने घेतलाय. कितीला घेतला दादा?
1000.
1,000 रुपयाला घेतलेला आहे. किलो घेऊन चाललेत बघा. कटिंगसाठी माल चाललाय. ते 5,000 आणि सांगितलंय मित्रांनो. 3-3 हजाराने मागितले तीन कोकरं. चालतंय तुमचं काय नाही.
कोकरी साडे म्हणजे कोकरी दिन बोस 5200 आणि हे कळडाचं 150 लागेल तर कमी.
हे 5200 सांगतोय तो. 3-3 हजाराने मागितले.
नाही द्या.
3500.
3500 करून दिले.
3500 लाव. 3 3 4 4 लाव मग.
चारी मागून घेतले 3500 ने.
नाही, 4 4 लाव 3500.
समोर जाऊन तो 5,000 रुपये कानाला लाव सगळे.
शहरी असले ना तर पुरी पाच पाच चला.
पाच पाचची राहिली असते आतापर्यंत. काउनची काउन गेली असती.
मित्रांनो 3500 ने मागितलाय सगळा माल. समोरचा व्यक्ती 5,000 रुपये म्हणतोय.
हा.
हे बघ, पटत त्यानं तर घे नाही तर टाइम ते बी नको वाया घालून, आमचा बी नको वाया घालून.
3600 दे भाऊ.
नाही द्या.
3.75 ची दे.
शेट किती पाणी तोडलं तर खड्ड पडावं नाही.
3.75 करून दिले.
हा,
किती पाणी तोडलं तर खड्ड पडावं नाही.
3.75 लावून निघाला तुला अजून.
3.75 हजार करून दिले.
नाही, 200 कमी 4 ची तीन.
3,800 ने मागितले.
कोणाची कळ दिन कवड्याची
सांगलं ना, 100 100 कमी 5 मध्ये चालला 4.
4900 म्हणतोय, 3800 ने मागणी होते.
देतो काढू 30.
नाही.
नाही, 100 कमीची मग
3900 करून दिले.
नाही तुला सांग.
4000 आणि दिन.
4000 लावून दिला मित्रांनो. माल सोडले नाही. 4900ची अडी आहे दादाची. 4900ची अडी आहे. 4000 मागितलेला होता. पिलू छान आहे. काय शेवट केवढ्याला सोडायला?
शेवट 200 कमी जर 5 मध्ये आलं तर देऊन दे.
4800 प्रमाणे आला तर द्यायचं आहे. तर मित्रांनो 4800च्या अपेक्षा शेवट दादाची.
दे.
पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे. 4000 मागून गेलेले. माल मस्त आहे, एक नंबर माल आहे. मोठा माल आहे मित्रांनो. या ठिकाणी एक 6 नग आहे, 4.5 ने मागितला आहे. भाऊ पण काय म्हणतात दादा ते शेवटी माल मस्त आहे, क्वालिटी छान आहे, पाळायला माल चालू आहे मित्रांनो. टोटल 4.5 ने मागणी झालेली याची.
6,250.
6,250 रुपये सांगायचे.
6,000. हा, इकडे या ना, नमत नमत ते मागा.
4.75 ला मागितले, 6,000 केलेत आता.
हो, इकडे या.
4.75 ला मागितले, 6,000 केलेत.
नमत नमत लाईनीवर मागा.
मागले येवा कोकरे तसे येते त्या मापाचे.
माल मस्त मित्रांनो, क्वालिटी छान आहे बघा. दादा व्यवहार करतायत.
हा,
4.75 सांगितले, 4.75 ने मागितले मित्रांनो. नाही म्हणतायत दादा ते.
6,000.
तर मित्रांनो बघा या ठिकाणी सौदा झालेला नाही, दादा ते निघून गेले. क्वालिटी छान आहे, पिल्ल छान आहे मित्रांनो. माल मस्त आणलाय, सगळे कोकर आहेत टोटल. पाहू आता केवढ्याने मागणी होते. नवीन सौदा चालू आहे. 4000 मागून घेतलाय, निघून गेलेले. केवढे बोलले होते त्यांना शेवट तुम्ही?
शेवटी 6,500 चांगलं.
आणि ते कसे मागितले शेवटी?
5,000.
5000 पर्यंत आले होते.
5,000.
मित्रांनो 6.5 ने सांगितले होते, 5000 पर्यंत आला होता तो. माल दिलेली, माल मस्त बघा, क्वालिटी छान आहे. तर मित्रांनो या ठिकाणी बघा बाबांनी माल आणला आहे, टॉप क्वालिटी मध्ये माल मित्रांनो. 2-2 3-3 महिन्याचे पिले आहेत. क्वालिटी बघा सुंदर आहे, पाळण्याला एक माल मित्रांनो. गेट आहे सर्व, एक नंबर माल आहे, क्वालिटी सुंदर आहे. पाहू आपण बाबांना ते कसे म्हणतायत. बरं कसा सांगितलाय, कसा सांगितलाय माल?
काय नाही अजून माझं.
बोललेले नाहीत अजून काही मित्रांनो, बोललेले नाहीत अजून काही म्हणतायत. माल मस्त आहे बघा. सरासरी कसं जायला पाहिजे तरी?
झाला मला होईल व्यापारी.
तरी एक अंदाज?
चारची झाला होईल, पाचची झाला पाहिजे काय.
बरोबर. तर मित्रांनो, 4, 4.5, 5,000च्या अपेक्षा आहे. पिल्लं सुंदर आहे बघा, पण व्यापाऱ्याने अजून मागितला नाही. जसा मागेल तसा देऊन देईल असं म्हणतात बाबांचे. माल मस्त आणला बघा, 4.5, 5च्या अपेक्षा आहे. पिल्लू सुंदर आहे. तर मित्रांनो बघा, दादांनी या ठिकाणी लांब शेपटीचा घेटा आणलाय. निजामपुरी मेंढा म्हणतात त्याला. पिल्लू छान आहे, क्वालिटी छान आहे. कसा बोललेत?
5.5.
कसा मागितला होता?
त्यांनी 4,500 मागितलं आताप्रमाणे.
हा, 5.5 रुपये.
मला आमची इच्छा आहे 5 पर्यंत द्यायचं.
5,000 पर्यंत द्यायची इच्छा आहे. मित्रांनो बघा, 5,500 रुपये सांगायची किंमत आहे.
5च्या फिक्स आहे.
4.5ने मागणी झालेली आहे, पण 5च्या आसपास देण्याची इच्छा आहे. पिलू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. दादांनी घेतलेला माल, इकडे आणलेला माल मस्त आहे बघा. तिघं सोबत आहेत. माल छान आणला, क्वालिटी छान आहे बघा, पिलू सुंदर. या ठिकाणी बघा, या कोकरांचा शोधा चालू आहे. माल मस्त आहे, एक नंबर माल आणलेला आहे दादांनी. बघा, मनमाडचे दादांनी ते आलेले आहेत माल घेण्यासाठी. कसा माल सांगितला त्यांना?
हं?
कसा सांगितला?
सांगितलंय अजून म्हणजे 4,500 200 मागणी झाली.
तुम्ही कसा मागितला होता?
3500.
3500ने मागितला. काय इच्छा आहे तुझी?
आमचे शेवट म्हणजे 200 कमी 5 पाहून तर द्यायचे.
200 कमी 5ची इच्छा आहे. बरं, किती माल टाकलाय आज तुम्ही?
11 टाकलाय.
11 टाकले, अजून खरेदी करायचे. मित्रांनो बघा, 11 माल टाकले. 3500ने मागितलेला आहे. माल मस्त आहे. 4, 4.5च्या अपेक्षा आहे. क्वालिटी सुंदर आहे बघा, एक नंबर बच्चे आहेत.
बिल नाही तर.
बघा या ठिकाणी मित्रांनो शोधा चालू होता. 3.75ने मागितले होते, 5.5ने मागलेला सांगता होता. ते पिलू छान आहे. व्यापारी मित्रांनो समोरचा शेतकऱ्याकडून माल घेतात. पाहू आपण, पुन्हा बार्गेनिंग चालू झाली या ठिकाणी.
सहा नाही.
4.25 द्यायचे, 4.25.
10,000 जोडीचे सांगितले, 4,250 रुपये कानाने मागितले, 4,000 रुपये लावून दिलेत आता.
6,000.
4.5.
ए भाई.
4,500 रुपये कान मागून घेतलेला आहे, दिलेला नाही. 4,500 रुपये कान. हो, आपण पुन्हा शोधा चालू झाला आहे.
6.5.
माल मस्त आहे मित्रांनो, निघून गेले दादा ते. क्वालिटी छान आहे. का अपेक्षा कितीपर्यंत जायला पाहिजे?
6 पर्यंत जायला पाहिजे ना.
6,000 कानाने जायला पाहिजे. बघ मित्रांनो, 12,000च्या अपेक्षा आहे जोडीची. 8-9 हजार रुपये जोडी मागतायत. पुन्हा एकदा बार्गेनिंग चालू झाले बघा. माल मस्त आहे. व्यापारी आहेत मित्रांनो, लांबचे व्यापारी माल घ्यायला येतात. पिलू छान आहेत, क्वालिटी मस्त आहे बघा. तर मित्रांनो, मालेगावच्या दादांनी कॉल या ठिकाणी बघा, पूर्णपणे मेंढे घेतलेले आहेत. एक नंबर गाडी पॅक झालेली आहे. आपले सबस्क्रायबर आहेत मित्रांनो. वरती एक दोनच नाही घेत आणि खाली किती असतील टोटल? असतील का 20-22 असतील ना? 20-22 कोकरं घेतलेत. पिलू छान आहेत मित्रांनो, माल मस्त आहे.
तर सरासरी काय नगाची खरेदी?
हे 4,500 रुपये नगाची खरेदी सरासरी.
सरासरी 4,500 रुपये नग सांगताना काय सांगता ते?
हो. सांगताना जर नगन 5.5 सांगितलं होते, आम्ही सांगताना 4,000 पासून सुरुवात केली.
5,500-6,000 सांगायचे, तुम्ही 4 पासून माल दिलेला आहे.
हो, आम्ही 4 पासून सुरुवात केली. 5.5 हो डन झालं.
4.5 मध्ये डन झालेलं आहे. किती कोकरा टाकले जात आहे?
आतापर्यंत सगळं 30 आहे.
30 एक कोकरा टाकले.
हो हो, अजून 20 घ्यायचे ना.
अजून किती घ्यायचे? 20 एक घ्यायचे. 50चा तुमचा टार्गेट पूर्ण करायचं.
हो हो, 50 टार्गेट.
तर मित्रांनो बघा, 30 कोकरं घेतलेले आहेत. क्वालिटी छान आहे, एक नंबर क्वालिटी आहे.
क्वालिटी पण एक नंबर आहे.
4,500 रुपये कानात घेतले. आणि कसं आहे, थोडा पैसा लावला तरच पुढे पैसे मिळतो.
हो, तर तो होईल ना मग पुढे असं ना.
जास्त बारीक घेऊन टाकलं स्वस्तात तर मग पैसे बनत नाहीत.
उपयोग बी नाही, उपयोग बी नाही ना काही असं.
बरोबर. बऱ्याच वेळा लोक कसे स्वस्तात पाहतात पण त्याच्यात मजा नाही राहत, काय अर्थ नाही त्याच्यात.
नाही नाही, काहीच अर्थ नाही त्याला. असं आपला धंदा करायचा तर मग क्वालिटी चांगली पाहिजे.
तर मित्रांनो
धंद्यासाठी क्वालिटी पाहिजे आपल्याला.
तेव्हाच तुम्हाला म्हणजे मरतूक वगैरे होत नाही किंवा एक वजन वगैरे चांगलं वाढतं जनावरांचं.
हो, काहीच नाही, काहीच नाही. बरोबर बरोबर असं.
म्हणजे मित्रांनो जर तुम्हाला पुढे पैसा करायचा असेल तर या पद्धतीने माल खरेदी करणं गरजेचं आहे. पिलं का पिलं खूप सुंदर घेतलेले, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. तर मित्रांनो या ठिकाणी बघा शोधा चालू आहे. माल मस्त आहे, क्वालिटी छान आहे, पिल्लू सुंदर आहेत. गावळेत मित्रांनो, लहान एक 2-2 महिन्याचे पिल्लं आहेत. पाव पण थोडंसं झिकझिक चालू आहे त्यांची. क्वालिटी छान आहे, माल मस्त आहे, चालला आहे. बरं, सुरुवातीला काय किंमत सांगितली होती?
पहिल्यांदा 5.5 6 पर्यंत.
6.5 पर्यंत बोलले होते. कसं दिलं मग त्यांना आता?
त्याला 50 कमी, आपलं 4000 50 कमी दिले.
4,000ला 50 कमी. तर मित्रांनो बघा, 6,000 सांगायचे होते, 4,000 50 कमी म्हणजे 3,950 ने माल दिलेला आहे. पिल्लू सुंदर आहेत, क्वालिटी छान आहे बघा या ठिकाणी. तर मित्रांनो वन्नेरचे दादांते वन्नेर जवळ लुल्ले गरबड म्हणून गाव आहे, तिथले आहेत ते बघा. या ठिकाणी दादांनी माल घेतलाय, क्वालिटीमध्ये माल घेतलाय मित्रांनो पाळण्यासाठी. किती बॅच आहे आता? पहिलीच आहे का? दुसरी बॅच आहे. तर दुसरी बॅच आहे मित्रांनो दादांची. पिल्लं सुंदर घेतलेत बघा. साक्री बाजारातून एक नंबर कोकरं घेतलेत. बरं, सरासरी कसे कानाने घेतलेत?
हे आम्ही ज्या वेळेस मागच्या वेळेस आलो ना त्यावेळेस आम्हाला 5,500 रुपयाने कान पडला, तेव्हा अनुभव नव्हता.
बर.
आता या वेळेस जेव्हा आम्ही बाजारात आलो तेव्हा हेच बच्चे त्यावेळेस 5.5चे बच्चे आम्ही आता 4700 रुपयाने घेतलेले आहेत.
4700 घेतले म्हणजे त्या बार्गेनिंगचा तुम्हाला एवढा अनुभव
हो, अनुभव नव्हता त्यावेळेस. मग आपलं 200 रुपये हे आणि ते 500 700 रुपये आम्ही त्यावेळेस लॉसला गेलो कोकरा मागे.
कोकरा मागे.
आणि आता जेव्हा आम्हाला अनुभव आला त्यावेळेस मग आम्ही बाजार फिरलो, थोडा वेळ घेतला, समजून घेतलं कसं काय.
बरोबर
मग त्यानुसार आम्ही या बच्चेंनी आम्हाला आता समजा प्रॉफिट इथंच बाजारातल्या बाजारात आम्हाला 15 बच्चे मागच्या वेळेस घेतले, आता 15 घेतले, तर आम्हाला 5 ते 6 हजार रुपयाचा फायदा झाला.
बरोबर,
कारण असं की बाजार पहिल्यांदा बघितला मागच्या वेळेस, त्यातून अनुभव आला आणि नंतर आता या बाजाराला आम्ही त्या पद्धतीने रेट केला समोरच्या शेतकऱ्यासोबत.
फायदा झाला. बरोबर. म्हणजे मित्रांनो त्यांनी जेव्हा पहिल्यांदा माल घेतला होता बाजारातून तर 500 रुपयापासून सरासरी 700 रुपयापर्यंत जवळजवळ माल त्यांनी हा घेतला होता. आणि आता म्हणजे जे काही जे गाडी भाडं आहे त्यांचं, हे गाडी भाडं वगैरे याच गोष्टींमध्ये त्यांचं निघून जाणार आहे. माल बघा, माल खूप सुंदर घेतला आहे दादांनी. ही दुसरी बॅच टाकलेली आहे. बरं, जी तुम्ही पहिली बॅच टाकली किती महिने सांभाळले होते कोकरा?
ते नाही जास्त महिने झाले नाही अजून, मागच्या आठवड्यातच टाकलेले आहेत. तर हो, पण त्यांच्यामध्ये आता जे 8 दिवसात आहे ना एकदम ग्रोथ चांगला वाटला, म्हणून आम्हाला वाटलं की अजून घ्यावा बाबा असं.
मागच्या आठवड्यात टाकले होते असं.
आणि मागच्या वेळेस 15 बच्चे नेले, आता यावेळेस सुद्धा आम्ही 15 नेणार आहेत.
बरोबर. हा बरोबर.
म्हणजे असं करता करता आम्हाला एक 60 ते 70 बच्चांपर्यंत जायचंय. आम्हाला आता 30 होतील, अजून 2 बाजार येऊ आम्ही असं.
म्हणजे 2-3 टप्प्यात खरेदी करायची हो तुम्हाला.
हो, मग हे 4 महिन्यानंतर विक्रीला काढायचे आणि पुढच्या वेळेस अजून एका महिन्यानंतर किंवा 1.5 महिन्यानंतर अजून यायचं.
बरोबर बरोबर
हे बच्चे जोपर्यंत आपल्याकडे 1.5-2 महिने सांभाळले जातील, हे काढले का परत दुसरी बॅच टाकायची.
बरोबर बरोबर. म्हणजे मित्रांनो दादा ते टप्प्याटप्प्याने काम करतात या ठिकाणी बघा. दर हप्त्याला त्यांना जसं वाटलं तसा माल, जर समजा एखाद्या हप्त्याला माल मागा वाटला, समजा किंमत थोडीफार जास्त वाटली तर माल कमी घ्यायचा आणि दोन पैसे स्वस्त वाटले तर माल भरायचा. असं दादांचं काम चालू आहे. पिल्लं का पिल्लं खूप सुंदर आहे, माल मस्त आहे. बरं, तिथे लुल्याला तुमच्याकडे आता किती गेट आहेत सर्व, किती जनावर आहे फार्मवर आता?
आमच्याकडे 15 घेटी आहेत, बाकीचं मग थोडंसं कोंबड्या वगैरे ठेवलेले आम्ही. एक goat farm बनवलेला छोटासा,
बरोबर.
असा 20 बाय 30 माप आहे आमचं.
हा
त्याच्यामध्ये आम्ही जुनं मटेरियल वापरून समजा तिथे आम्हाला एक 25-30 हजार रुपये खर्च आला.
हा
ते शेड बनवलं, तिथे मग एक पाण्याची टाकी ठेवलेली आहे, तिथे त्यांना पाण्याची सोय केलेली आहे.
बरोबर बरोबर. हा,
आणि आम्ही घास वगैरे काही गवत आम्ही त्यांना टाकत असतो.
आणि कोंबड्या कोणत्या गावरांच्या आहेत?
गावरांच्या कोंबड्या, अंडे, त्या 30 कोंबड्या आहेत.
किती किती आहेत त्या? 30-40 कोंबड्या आहेत बा. म्हणजे सुरुवातच आहे ती सुद्धा.
हा, 30-40 कोंबड्या आहेत. हो, सुरुवातच आहे.
म्हणजे मित्रांनो नवीन सुरुवात आहे, दांचे टप्प्याटप्प्याने काम करतात. पिलं का पिलं सुंदर आहे. जर आपल्याला वेळ मिळाला तर एक दिवस 100% त्यांचा फार्म कव्हर करण्याचा प्रयत्न करू. क्वालिटी बघा, क्वालिटी सुंदर घेतली पिलांची, एक नंबर माल घेतला आणि पिलं छान घेतले. या ठिकाणी दादा ते लहान पिलू मागतात मित्रांनो बघा पळायला. 1500 रुपये सांगितले आहेत त्यांनी. माल मस्त आहे, दादांनी काय मागितला नाही अजून. तर मित्रांनो या ठिकाणी या शेळीचा शोधा चालू आहे. 5000 रुपयाला मागतोय तो, 4700 दिलेले आहेत समोरच्याने. बघा 4700 दिलेले आहेत, 5000 सांगायची किंमत आहे. शेळी मित्रांनो 4700ला मागतोय तो, 5000ला सांगितले,
कशी मागितली मी? लोक 4000 आणि 450 मागते.
4700ला मागितले बाबा, 5000 सांगतोय. 4700ला मागितले ना?
अरे 4000ची मागितली, 450 कसली? हा म्हणतो 200 वरती दे.
हा हा
हा दिली 200 वरती, या सांगितलं तर तभी बिन देतोय.
हा
बाकी 200 दे ना.
यांनी काय सांगितलं? 200 वरती दे.
नाही मला तर जाऊ दे काय 50-100 थोडं
200 दे ना.
जाऊ दे रे, 4700 दिले मग आता जाऊ दे ना.
आता और अजून मागतोय 200 वरती. आता किती दे का वाढत जायचं का?
मित्रांनो 5000 म्हणतोय तो, 4700 ला मागितलेले. पिलू मस्त आहे, पाव पण घेतो का नाही का नाही म्हणतोय तो, 5000 ला आणि पुरवणार म्हणतोय त्याला, 4700 म्हणतोय तो शेवट.
देतो म्हणा तर मी बी निघून जाणार फिर. तर मी बी निघून जाणार फिर पाच.
नहीं ना, आपको पूरा 5200 रुपये.
5200 म्हणतोय, 5000 केले, 4700 करून दिलेले. देऊन द्या ना, जाऊ द्या ना मग काय एवढं.
आहे की मोठी बकरी ना हो.
दे 100 देते, जाऊ दे. 4800 करतो, जाऊ दे.
बकरी बी मोठी ना.
4800 म्हणतोय आता तो. ते 4800 देते तर घे 100 घे दे.
50 देतो.
माझ्याकडे नाही शकत, मनाकडे सुद्धा राहतात.
50 नाही, 100 दे. नको.
दे. तर मित्रांनो, 4800ला दिलेले. माल मस्त आहे, क्वालिटी सुंदर आहे. 4800ला सोडून दिलेले बघा. कितीला दिले आता?
4800.
4800ला. तर 4800ला सोडलेले.
आणि सांगितलं तसं नाही.
जाऊ दे आता, काय एवढं तेवढं करून घ्यायचं. 100 रुपये. 4800ला सोडले. माल मस्त आहे बघा. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, हा बोकड आलाय. स्वतःहून 2500 रुपये सांगतायत. तो आपण कितीला मागतात दादा आता? केवढ्याला मागितलं?
ते हजारला.
हजारला मागितलेला मित्रांनो. समोरचा 2500 बोलतोय, पाहू आपण शोधा कसा होतो. माल मस्त आहे. 1500ला मागून घेतलेला मित्रांनो, दिलेला नाहीये. पिलू सुंदर आहे. 2500ची अडी आहे, 1500ला मागणी झालेली, नाही दिलेला. केवढ्याला सोडायचा शेवट? मग शेवट कसं द्यायचं आहे?
2500.
2500ला द्यायचं. तर 2500ची अडी मित्रांनो. पिलू सुंदर, माल मस्त आहे बघा. या ठिकाणी बघा, जोडीचा शोधा चालू आहे मित्रांनो. 11,000ला जोडी मागून घेतलेली आहे आणि समोरचा शेतकरी नाही म्हणतो द्यायला. पिलू छान आहे. 11,000ला जोडी मागितलेली आहे. पिलू का पिलू मस्त आहे. 11,000ला जोडी मागितलेली आहे, दिलेली नाही बघा. तुम्हाला लाईव्ह शोधा दाखवतो मी. 11.5 म्हणतोय तो. 11,000 रुपयाला जोडी दिलेली आहे. 11,000 दिले त्याला, तर 500 मुळे अडून आहे. 500 मुळे अडून येतो. 500 मुळे अडून येतो. 11.5 तो सांगतोय, 11,000 रुपये.
समजा
घेर जाऊ दे आता, मीठवर जर जाऊ दे.
आता ठेवतो का नाही?
अरे काय
मान ठेवतो 300 रुपयाच्या मान ठेवतो नाही का?
काय कर तिला काही रे.
येडा. 300 रुपयाच्या मान ठेवतो
300 रुपये कमी दिलेत मित्रांनो.
तू म्हणजे आम्ही
11,700, 12,000च्या अडी, 11,700 दिलेले आहेत आता. जाऊ दे रे जर, जाऊ दे. काय 300 रुपयासाठी सोडू आता. 12,000च्या अडी, 11,700 रुपये देऊन दिले. दादा माल सोडत नाही. पाहू आपण मित्रांनो, शेवटी शोधा किती होतो. पिलं सुंदर आहे, दोघं पाठ आहेत या, म्हणजे शेळ्याच आहेत मोठ्या. तर 11,500ला दिलेला आहे मित्रांनो. पिलू छान आहे. 10चे 12,000ची अडी होती. तर मित्रांनो, या बघा, या शेळीचा शोधा चालू आहे या ठिकाणी. पिलू मस्त आहे, गावरान जातीत माल आहे.
6.5 में नहीं आएंगे अंदर.
6,500 रुपये दिलेले.
नहीं तुम भी
मैं तेरे कभी तेरे से कभी कभी भी सौदा कर दिया मैंने. बकरे कुर्बानी का कहीं कुछ बेचने लाया हो, बेच दिया, पर तेरे से कभी 2 रुपए मांगा मैंने कभी?
पहा मित्रांनो कितीला जातात शेळी चांगले आहेत.
मैं बड़ा आदमी नहीं हूँ बेटा, ऐसा
मैं तुम्हारे लिए बोला था, दे दो भाई, तुम्हारे दो पैसे बढ़ते तो दे दो.
वो कल्लू है, वो कल्लू है, ये कल्लू नहीं है बेटा.
ऐसा मैं क्या तुम्हारे का नुकसान करूंगा क्या?
ये भी 5.50 का चोर रहेगा बस. ऐसा मैं गलत करूंगा क्या तेरा?
नहीं भाई, तुम्हारा नुकसान करने का है.
मस्त बोकड मित्रांनो, क्वालिटी मध्ये गावरान जातीमध्ये. पाहू आपण शेवटी शोधा कितीला होतो आता. 100 वरती दिले, 100 वरती दिले. माल मस्त आहे मित्रांनो, बोकड आहे, पिलू सुंदर आहे. चालू आहे चालू आहे,
क्या भाई, आज मेरी बात गिरा ना तू?
फोन करता नहीं जान दो,
बता भाई, मेरा नाम
मैं 12 का 6000 का मांगा था.
6000ला मागितलेलं आहे आता. पाहू आपण किती पैसे दिले जातात त्यांना.
नाही हो व्यवहार.
6800 रुपये दिले आहेत मित्रांनो टोटल. पाहू आपण किती शोधा होतो. 7000ची आडी आहे त्यांची. 7000ला देऊन दिलेला मित्रांनो, 7000 रुपये दिलेत पूर्ण. माल मस्त आहे बघा, बोकड मोठा मित्रांनो, 7000ला दिला. किती दिले होते त्यांना आता?
7000.
7000 रुपये दिले होते. 7000ला बोकड दिलं. पिलू सुंदर आहे, माल मस्त आहे बघा. तर मित्रांनो धान्य साक्री बाजारातून बघा जोडी घेतलेली, पिलू सुंदर आहे, चारा खाता माल मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. बोकड बघा किती सुंदर आहे. काय किंमत सांगितली होती जोडीची सुरुवातीला त्यांनी?
सुरुवातीला 10,000 रुपये.
केवढ्याला घेतले मग आता?
हे 7.5ला दिली.
7.5ला म्हणजे तुम्हाला किती 3700 रुपये कान माल पडला असेल. तर मित्रांनो बघा 7.5ला जोडी घेतलेली, 3700 रुपये कान माल पडला आहे. 5000 रुपये कान सांगायची किंमत होती. पिल्लं सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो दादांनी साक्री बाजारातून बघा दोन कोकरा घेतलेले आहेत. पिल्लं बघा, पिल्लं सुंदर आहे मित्रांनो, माल मस्त आहे बघा. या ठिकाणी मोठा माल आहे, मादे आहेत ना, हा आवट आहेत मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. व्यापारी केवढ्याला बोलला होता?
व्यापारी 2500ला बोलला होता.
2500ला बोलला होता. मग कितीला घेतले आता?
1600ला घेतला आहे, नाही 1500ला घेतला.
हे एक 1600ला घेतले आणि एक 1500ला घेतलेले, म्हणजे गडीभर 3000ला जोडी घेतलेली.
3000.
तर मित्रांनो बघा 3000ला जोडी घेतली, 1500 रुपये कान माल पडलाय. पिलो बघा, पिलो खूप सुंदर. तिथेच ना मी दाखवतो त्यांना. पिलो बघा, पिल्लं मोठे आहेत मित्रांनो. तिकडचं पण दाखवा ना असं. हे बघा पिलो मस्त आहेत, 1500 रुपयाच्या मानाने परवडेबल माल आहे. माल एक नंबर घेतलाय बघा. तर मित्रांनो दादांनी या ठिकाणी बघा जोडी घेतलेली आहे. पिलो खूप सुंदर आहे, बोकड मस्त आहे. केवढ्याला जोडी घेतली?
10 मग.
10,000ला. आणि समोरचा केवढ्याला बोललो आता?
त्या समोर सगळं बोलणार ते 11 12 पोत.
10,000ला तुम्ही घेतले. तर मित्रांनो 12,000 जोडीचे सांगायचे होते, 10ला जोडी म्हणजे 5,000 रुपये कान माल घेतला बघा, पिलू छान आहे.
हा, 10.
तर मित्रांनो बघा दादांनी या ठिकाणी बोकड घेतलेला आहे, हौसी आहेत ते बघा, घंटी लावून घेऊन चालले त्याला पाळायला माल चाललाय, पिलू सुंदर आहे. ते सुरुवातीला केवढ्याला बोलले होते?
4.5. सुरुवातीला 5,000 बोललो होते.
5,000 बोलले होते. मग केवढ्याला घेतला आता?
हा, 4.5 मध्ये.
पाळायला घेतला आहे.
हा.
मित्रांनो 4.5 मध्ये पाळायला चाललाय बघा, माल मस्त आहे, पिलू सुंदर आहे, क्वालिटी छान आहे बघा.
तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, दादांनी जोडी घेतलेली आहे. पिलू खूप सुंदर आहे. गावरान जातीमध्ये बोकड मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. सुरुवातीला केवढे सांगितले होते जोडीचे त्यांनी?
जोडी 25.
केवढ्याला घेतले मग आता?
आता 18.
18,000ला. तर मित्रांनो बघा, 25,000 जोडीचे सांगायचे होते, 18,000ला जोडी म्हणजे 9,000 रुपये कान माल घेतलाय. पिल्ल सुंदर आहेत बघा, क्वालिटी छान घेतली या ठिकाणी दादांनी. तर मित्रांनो, दादांनी बघा गावरान जातीमध्ये माल घेतलाय साक्री बाजारातून. पिल्लो खूप सुंदर आहे. बरं, जोडीचे त्यांनी केवढ्या किंमत सांगितली होती?
त्यांनी पहिले 7,000 सांगितले होते, आम्ही 5,000 मध्ये घेतले.
2500 रुपये कान.
हा.
तर मित्रांनो बघा, 7,000 जोडीचे सांगायचे होते, 5,000ला जोडी घेतली म्हणजे 2500 रुपये कान माल घेतलाय. पिल्लं सुंदर आहेत, क्वालिटी छान आहे बघा. तर मित्रांनो बघा, राजस्थानीमध्ये माल घेतलाय, शिरोही पॅच मध्ये बोकड आहे मित्रांनो, क्वालिटी खूप छान आहे. केवढ्याला जोडी घेतली?
7,000ला.
7,000ला जोडी, 3500 रुपये कान. तर मित्रांनो, 35 रुपये कान माल घेतलाय शिरोही पॅचचा. बघा, माल मस्त आहे. 7,000ला जोडी घेतली, एक नंबर बच्चे आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे साक्री बाजाराला शेळ्या, मेंढ्या आणि बोकडांचे भाव होते. आशा करतो आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Bokadwala Bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, जर तुम्हाला नव्याने शेळी, मेंढ्या आणि बोकड पालन करायचं असेल आणि तुम्हाला समजत नसेल कुठून सुरुवात करावी, तर 100% मला कॉल करा. मित्रांनो, आपल्या फार्मवर लाईव्ह प्रॅक्टिकल ट्रेनिंग आपण घेत असतो. ट्रेनिंग घेण्यासाठी 8484810500 या नंबरला कॉन्टॅक्ट करा किंवा 9082628088 या नंबरला संपर्क करा. धन्यवाद.